बोला म्हटलं भाऊ, काय मटण पाहिजे होतं का? हो घ्या ना म्हटलं, फ्रेश मटण आहे म्हणलं आपल्या दुकानातलं. आता म्हणलं बोकड्याला कापलं नाटकुलं म्हणलं वरतं. हा घ्या घ्या, किती पाहिजे म्हणलं मटण सांगा.
नाही म्हणलं भाऊ, आम्हाला मटण मटण नाही पाहिजे. आता म्हणलं बाजारामध्ये घुमायला आलो म्हणलं इकडं, तर चला म्हणलं आता बोकडाचं मटण किती रुपये किलो आहे तर हे विचारासाठी आलो म्हणलं फक्त.
अरे बापा बापा भाऊ, बराच माणूस दिसतं का तू तर? बोकड्याचं मटण किती रुपये किलो आहे हे विचारासाठी तू फक्त एवढ्या दूर माझ्या दुकानात आला का? हा मला काही दुसरे काम धंदेच नाही का? तुम्हाला फक्त हे सांगत बसू का बोकड्याचं मटण एवढं रुपये किलो आहे म्हणून? चला म्हणलं सरळ रस्त्याने लागा म्हणलं लवकर, चला बाया इथून.
अबे लेका झुम्मर भांदास कुठे बे लेका हो? हा कुठं आले म्हणलं? मटण घ्यायसाठी आले का बोकड्याचं? हा घेतलं का मग मटण घेतलं का?
अहो भाऊ, हे दोघं जण म्हणलं तुमच्या गावचे होय का?
हो म्हणलं मटणवाले भाऊ, हे आमच्याच गावचे दोघं जण होय. काहून काही केलंय का म्हणलं ये ना दोघांना? काही मटण फटन चोरलं का म्हणलं बोकड्याचं तुमच्या दुकानातलं?
अरे बा भाऊ, कसे का म्हणलं तुझ्या गावचे लोक मटण घ्यायला नाहीत म्हणलं माझ्या दुकानात. फक्त मटण किती रुपये किलो आहे हे विचारासाठी आले फक्त. हा हे दोघं जण त्याच्यासाठी आले होते, मटण किती रुपये किलो आहे म्हणते मला. मग असे लोक आहे म्हणलं तुमच्या गावचे.
अबे लेका झुम्मर भांदास कायसाठी आले होते तुम्ही? फक्त मटणाचा भाव विचारासाठी आले होते का? मी म्हणलं मटण घेतलं का म्हणलं. हा लेका काही ना काही लेका चाललेले का बिनकामाची इथं मटणाच्या दुकानावर? झालं का घरी?
अगा शिवलाल भाऊ, तू का आमचा मालक आहे का बाबा? आम्ही घरी जाईन नाही ते जाणार. तुला काय करायचं आहे? तुला मटण घ्यायचं असं तर घे. हा आम्ही साईड होतो. हो रे बांधा, साईड होता. शिवलाल भाऊले काय घ्यायचं तर घेऊ दे. हो जा मला साईड होता, साईड.
हा बोला म्हटलं भाऊ, काय देऊ म्हटलं, मटण देऊ का?
हो म्हणलं भाऊ, बोकड्याचं मटण घ्यायसाठीच आलो आहे. पण हे हा बोकड्या म्हणलं आताच कापलेला होय ना, आताच टांगोला आहे ना येले कालचा म्हणलं कापलेला?
हो भाऊ, तुम्ही पाहून घ्या ना हो बरोबर. आताच मला सकाळी सकाळी या दोन बोकड्याला कापला आहे आताच ना, आताच मला टांगवलो या अर्ध्या घंट्या पहिलं. हा तर बिलकुल मला तुमच्या समोरच आहे, आता पाहून घ्या, ताजा माल आहे. हा किती देऊ मला सांगा लवकर मटण.
मी काय म्हणतो बबन माऊली, किती लागेल म्हणलं आपल्याला बोकड्याचं मटण? आपण तिघ जण आणि ते तिघ जण म्हणलं पाच सहा जण आहे आपण. हा अजून एखादी जण वाढलं तर म्हणजे सात आठ जणाले किती बोकड्याचं मटण लागन अंदाज तरी? एक आमचा शिवलाल भाऊ तिघ जण ते आहे आणि तिघ जण आपण आहे. एक दोन जण समजा अजून जर वाढून गेले तर एखादी किलो म्हणलं मटण बोकड्याचं जास्त लागन. म्हणजे याचा अर्थ समजा 5 किलो बोकड्याचं मटण घ्यायला लागन आपल्याला. ठीक आहे बाबा, 5 किलो बोकड्याचं मटण घेऊन घेतो न बाकीचा म्हणलं हिशोब पाणी कोणावर किती रुपये येते ते नंतर पाहू म्हणलं वावरात. हा ठीक आहे. अगं शिवलाल भाऊ, पैसे पाण्याची टेन्शन घेऊ नको तू. हा तू फक्त 5 किलो बोकड्याचं मटण घे न जेवढे 5 किलो बोकड्याच्या मटणाचे पैसे होते तेवढे आता तू देऊन दे म्हणलं. बाकी म्हणलं हिशोब पाणी ते वावरात म्हणलं सगळे साई जण मिळून आपण करून घेऊ. हा घेऊन घे म्हणलं, लवकर घेऊन घे, टाइम उरला, चल लवकर.
बोला म्हटलं भाऊ, झाल्या का म्हणलं तुमच्या गोष्टी? सांगा किती पाहिजे म्हणलं बोकड्याचं मटण, सांगा सांगा लवकर.
मटणावाले भाऊ, तुम्ही एक काम करा, 5 किलो मस्त फर्स्ट क्लास पैकी ताजंवालं मटण बांधून द्या म्हणलं. न त्याच्यामध्ये एका 2 किलोमध्ये हड्ड्या जास्त टाकजा न बाकीच्या त्या कलेजा फलेजा त्या थोडशा म्हणलं बोट्या बोट्या सगळ्या नरम नरम टाकजा. हा, ठीक आहे.
ठीक आहे म्हणलं भाऊ, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका म्हणलं आपल्या दुकानातल्या मटणाची. हा, तुम्हाला ताजा ताजा मटण भेटन म्हणलं बोकडाचं, काही टेन्शन घेऊ नका. आणि 1-2 किलोमध्ये हड्ड्या जास्त ना, बाकी याच्यात म्हणलं कलेजा फलेजा द्या, नरम नरम बोट्या टाकीन. काही टेन्शन घेऊ नका तुम्ही, बिंदास राहा म्हणलं. न काही थैला वैला आणला असेल ना तुम्ही न्यासाठी बोकडाचं मटण, थैला वैला पन्नी वन्नी आणलं असेल तर द्या ना म्हणलं लवकर.
हो म्हणलं भाऊ, मटणासाठी थैला आणलाय आम्ही ना, तेव्हा म्हणतो तुम्ही त्या मटणाच्या बारीक बारीक बोट्या करून 5 किलो मटण तयार ठेवा. हा, थैला देतो मग तुम्हाला. हा, करा म्हणलं, तयार करा लवकर.
बस म्हणलं भाऊ, 5 मिनिटामध्ये तुमचं बोकडाचं मटण तयार होऊन जाईल 5 किलो, काही टेन्शन घेऊ नका. त्यामध्ये फक्त तुम्ही 2 मिनिटं गोष्टी करा.
अरे बाबा शिवलाल भाऊ, एवढं मोठं का 5 किलो बोकडाचं मटण लागते का तुम्हाला? हा, कुठं काही पार्टी आहे का तुमची? 5 किलो बोकडाचं मटण, बापरे, किती जण आहे का तुम्ही खाणारे?
अबे लेका झुम्मर, तुले काय करायचं आहे तेवढं? आम्ही 5 किलो मटण नेऊ बोकडाचं क 10 किलो नेऊ, तुले करायचं काय बी तेवढं? हा, हाय म्हणलं आम्ही 10 जण खाणार आहे. हा, तुले चालायचं असेल तूही चाल मग.
नाही म्हणलं शिवलाल भाऊ, आम्ही नाही म्हणलं ते बोकडाचं मटण खाले, तुम्ही जा म्हणलं, तुम्ही सुखी राहा. हा, जा जा जा.
हे घ्या म्हटलं भाऊ, तुमच्या थैल्यामध्ये 5 किलो मटण दिलाय म्हणलं बोकड्याचं. घ्या घ्या थैला घ्या.
हे घ्या म्हटलं मटणवाले भाऊ, हे तुमच्या 5 किलो बोकड्याच्या मटणाचे हा 3500 रुपये आहे म्हणलं हे. नाही तर बरोबर मोजून पाहायचं बा, 500च्याच नोट आहे सगळे. हे घ्या. हा, चाल बरं बाबा माऊली, तिकडे ते बी घ्यायचं आहे ना आपल्याला वस्तू. हा, कसं आहे आता मटण तर झालं आम्हाला 5 किलो, आता आपण म्हणलं ते पार्सल घेऊन गेला का ना आपल्याला 2-3, मग त्याच्याशिवाय जमणार नाही ना ते मटण खाणं. चाल लवकर चाल, पार्सल घेऊन घेऊ 2-3, चल चल चल. हो म्हटलं शिवलाल भाऊ, आता बोकड्याच्या मटणाची पार्टी आहेच तर ते पार्सल घेतल्याशिवाय जमणार नाही ना, पिल्याशिवाय ते गरमी येणार नाही ना आपल्याला. हा, मटण खाण्यात का मजा येईल मग, म्हणून म्हणतो ते 2-3 घेण्यापेक्षा 4-5 घेऊन घे म्हणलं पार्सल. आपल्याला का बाबा, पहिलं पार्सलच्या दुकानावर तर चाल, आपल्याला पार्सल 2-3 घ्यायचे आहे का 4-5 घ्यायचे आहे, पैशावर पाहा लागेल ना, पैशाचं बजेट पाहा लागेल ना, आपल्या खिशामध्ये किती पैसे आहेत. चल लवकर चाल चल.
आम्ही का बांधास शिवलाल भाऊ ना बोकड्याचा 5 किलो मटण घेतलं ना बे, किती मोठी पार्टी आहे बोकड्याची तर माहित नाही भाऊ. हा चाल बरं, यायचा पिचर्स करू म्हणलं, माग मागं जाऊ बरं, अजून काय घेते ते भाऊ. चाल चाल मागं मागं चल.
हो म्हणलं झुमर, चाल बरं आता यायचं म्हणलं तिघा जणांचा पिचस करू म्हणलं, मागं मागं जाऊस, काय घेते अजून हे न काही नाही तर पाहूनच घेऊ, चल लवकर.
हो का शिवलाल भाऊ, किती घेतले म्हणलं पार्सल? हा, 2-3च घेतले का जास्त घेतले? अबे का बाबा, बोकड्याचं मटण खाणारे किती जण आहे आपण? 6 जण. न पिणारे किती जण आहे? 4च जण आहे. मग 2-2 जरी पेल्या म्हणलं एका जणानं तरी 8 निपा घेतल्या मी ना, 2 RHच्या घेतल्या, 2 B7च्या घेतल्या, देशी दारूच्या घेतल्या 2-3 निपा होते ना म्हणलं, एक बियरची घेतली, होऊन जाते ना आपलं 6 जणाचं किंवा 4 जणाचं. हा होते होते, 4 जण पिणारे ना आपण. हो का शिवलाल भाऊ, आपण 4 जण जरी पेत असं म्हणलं दारू तरी म्हणलं आपल्याला 4 जणाला 3-3 निपा पाहिजे होते ना. हा काय म्हणलं ते बोकड्याचं म्हणून 5 किलो आहे न पार्सल म्हणलं 8च घेतले. आता माऊली बी बियरच पेते ना, तुझं बी जास्त नाही पेत, बियर बी 2 घ्यायला पाहिजे होतं ना तुला, नापूर नापूर जाईन म्हणलं ते टायमावर मग. अबे लेका बाबा, का ढोर होय का बी तू एवढा पेशील का दारू? हा माय मी ते 5 किलो मटण खाल्ले ना ते दारू प्यायले तर आपल्याला दिवस चालले जाते, काय टेन्शन घेऊन राहिला बे, नाही जात म्हणलं नबोर न. हो बे लेका माऊली, तू बियरच पेशील ना, एकच पेशील का 2 पेशील?
अरे बा शिवलाल भाऊ, तुला तर माहित आहे मायावाला कोटा, आपण एक बियरच्या वर तर काही पेत नाही, एक बियरच्या वर जर पेली तर उचलून न्याय लागते आपल्याला घरी, म्हणून म्हणतो आपल्याला एकच बियर पाहिजे.
बरोबर आहे म्हणलं मायावाला हिशोब. मग एक माऊलीसाठी बियर घेतली आणि आपल्यासाठी 2-2 त्या RHच्या आणि ते B7च्या आणि ते म्हणलं देशी दारूच्या घेतल्या 2-3 निपा. हा टेन्शन नाही आहे म्हणलं, सगळं म्हणलं होते म्हणलं एवढं याच्यात. चला लवकर तिकडे म्हणलं मटण फटण शिजवा बी लागतील, वेळ होईन मग, चला लवकर.
पाहिलं का बांधास, दारूच्या दुकानावर येऊन मला दारूचे शिशे नेले येईने प्याले आणि 5 किलो बोकडाचं मटणही नेलं. म्हणजे मटणाची मोठी पार्टी आली का येईने वावरामध्ये. आपल्याला पाहा लागणार यायचं तमाशामध्ये आता.
अबे लेका झुम्मर, आपण याच्या पिछा करून बे मागं मागं जाऊ. हा, हे कुठं जाते बोकड्याचं मटण हे दारूच्या शिशा घेऊन? हा, याची खरोखर पार्टी आहे का काय? याचा कोणता प्लॅन आहे आता आपण पाहू ना याच्या मागं मागं जाऊन.
हा ठीक आहे मला बांधा, चाल बरं याच्या मागं मागं जाऊ बरं, कुठं जाते ते हो. चल चल लवकर चल.
अरे बाबा शिवलाल भाऊ, बबन भाऊ, माऊली, हे काय होय म्हणलं हातामध्ये न काय आहे या थैल्यामध्ये? दोन्ही थैल्यामध्ये काय आहे रे बाबा? काही माल आहे का? हा, मला असं वाटलं मालच आहे बाबा हे तुमच्या थैल्यामध्ये.
अबे लेका जबऱ्या, तुला काही दुसरे कामधंदे आहेच नाही का म्हणलं? हा, इथं बसून जातं लेका बंडीवर, न कोणाच्या हातामध्ये काही दिसलं तर काय आणलं काय आणलं, दुसरे कामच नाही का बे?
शिवलाल भाऊ, मला भरपूर कामधंदे आहे, पण कसं आहे आता गावातले लोक होय तुम्ही, तर आता विचारा तर लागणारच ना. काय आहे बा थैल्यामध्ये, काय आणलं नवल विशेष काही आणलाय का बा थैल्यामध्ये? हा, असं विचारायला लागते ना.
अगा शिवलाल भाऊ, काय लागते मला जबऱ्यासोबत? चल लवकर तिकडं, वेळ उरायला वाट पाहत असं. चल चल लवकर चल. हो ठीक आहे म्हणलं बबन, बरोबर आहे म्हणलं तुझी वाली गोष्ट. ह्या पोट्यासोबत लागून काही फायदा नाही. चल चल.
अबेले का मारती, याच्या थैल्यामध्ये काही ना काही हायले का मासे लागू राहिल्या होते आणि दारूची बी वास येऊ राहिली होती या थैल्यामधून. मला असं वाटतंय का मटण बी आहे ना थैल्यामध्ये आणि ते दारूचे शिशे आहे थैल्यामध्ये. याची काही काही ना काही मोठी म्हणलं पार्टी आहे वावरात. जाऊ दे ना म्हणलं का जबऱ्या, त्याचं काम ते करते, आपलं काम आपण करू. आपल्या काय पैसे ते मटण खाऊ राहिले. जाऊ दे ना म्हणलं, तुझ्या घरून काही पैसे नेले का ते मटण आणण्यासाठी? मग काय विचार करतो मी एवढा? अबे कुठे गेले होते बे झुम्मर बांदास, कुठे गेले होते?
अबे लेका जबऱ्या, आम्ही कुठे जाऊ म्हणलं, पण एक गोष्ट सांग, इथं तिघ जण गेले का म्हणलं थैली घेऊन? हा शिवलाल भाऊ, बबन, माऊली होते का तिघ जण? थैले होते का त्याच्या हातामध्ये? फक्त एवढं सांगा आम्हाला.
हो म्हणलं झुम्मर, थैले घेऊन तर गेले भाऊ तिघ जण. शिवलाल भाऊ होता, बबन भाऊ होता ना माऊली होता. काहून त्याच्या थैल्यामध्ये काही आहे का म्हणलं?
अबे लेका माय बी त्याच्या थैल्यामध्ये काय तुम्हाला माहित आहे का लेका? 5 किलो बोकड्याचं मटण आहे म्हणलं शिवलाल भाऊच्या थैल्यामध्ये, दारूचे शिशे आहे. हा मोठी पार्टी आली का मटणाची द्यायची वावरामध्ये? मला असं वाटून आलं 5 किलो बोकड्याचं मटण घेतलाय मला दे ना.
बापरे, 5 किलो बोकडाचं मटण? मामी कोण खाऊ राहिले बे 5 किलो बोकडाचं मटण? ती कसं दिसू राहिले ते बबन माऊली न शिवलाल भाऊच तर आहे ना हे. यायच्या ना तिघांना का 5 किलो बोकडाचं मटण खाणं होते का? मग मला वाटतं काही ना काही इथं हे आहे, डाऊट आहे डाऊट.
ते मला माहित नाही मला मारते. हा 5 किलो बोकड्याचं मटण कोण खाते ना कोण नाही तेवढं मला काही माहित नाही. तुम्हाला सांगून राहिला आहे बा की बोकड्याचं 5 किलो मटण नेला आहे ना थैल्यामध्ये. आता कुठं जाते कुठं नाही मला काही करायचं नाही. मला थोडं आहे मला घरी कामा, मी चाललो आता घरी. हा तिकडे मला लाईन पडला, मी ट्रॅक्टरवर बोलवलं आहे मला, ट्रॅक्टर घेऊन जायचं तिकडे ते कल्टिवेटर माराले. चालतो बा. हा पहा मला तुम्हाला काय करायचं आहे तर. चल रे बांधा, चल लवकर.
हा मारुती, 5 किलो बोकडाचं मटण नेलाय म्हणलं शिवलाल भाऊ ना. काही ना काही कारनामा करावं लागते आपल्याला आता. आता ते तिघ जण काही 5 किलो बोकडाचं मटण खाणारे होय नाही, मग आपल्याला काही ना काही करावं लागते त्या 5 किलो मटणामध्ये. हा, चालतं का? मी समजलो नाही म्हणलं जबरे तू वाली गोष्ट, म्हणजे तू याला म्हणणं काय आहे? हा, क्लिअर सांग म्हणलं. अबे लेका मारुती, एवढा दिमाग नाही लावत का बे? शिवलाल भाऊन थैल्यामध्ये 5 किलो बोकडाचं मटण नेलं आहे ना, समजून जा ना आता. हा? समजला का तू? हा? चालतं का म्हणलं त्याच्या मागं मागं जाऊ ना आपण, काय करायचं आहे ते आपण करू म्हणलं. तू चालतं फक्त, 5 किलो मटणातून अर्ध मटण म्हणलं गायब करून टाकू. हा, चाल लवकर. असं आहे का ते जबरे? समजलो म्हणलं मी आता, समजलो समजलो. 5 किलो बोकड्याच्या मटणामधून अर्ध मटण गायब करायचं आपल्याला. हा, समजलो मी, समजलो. चाल मग आता काय कोणाची वाट पाहायची आहे? चाल चाल, याच्या मागं मागं जाऊ, 5 किलो मटणामधून अर्ध मटण गायब करून टाकू. चाल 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 लवकर चाल, वेळ नको करू, चाल लवकर.
अहो सरपंच साहेब, तुम्ही म्हणे ना काल ते गहू काढासाठी हार्वेस्टर येते म्हणे, मग आला का? बघा शांताराम भाऊ, दरवर्षी आपल्या वावरामध्ये जो हार्वेस्टर येते म्हणलं गहू काढासाठी, त्याला फोन केला होता मी ना, तो म्हणे एक दोन दिवस जमत नाही म्हणे. तर मी म्हणलं ठीक आहे बुवा, एक दोन दिवसात म्हणलं काढून टाकू. मग आलाच नाही तो. अबे लेका शांताराम सरपंच, मले बी ते गहू काढायचं आहे लेका, ते पोट्ट झबऱ्या काही लक्ष देऊन नाही राहिलाय. तर तुमच्या वावरात जर हार्वेस्टर आला ते गहू काढासाठी तर मला थोडंसं म्हणलं सांगून दे जा, ठीक आहे?
हो म्हणलं डेनी बुडा, तू कायले टेन्शन घेऊ राहिला? आता म्हातारा होऊन गेला तरी तू वावराकडे लक्ष देऊन राहिला बाबा. त्या पोट्ट्याकडे, त्या झबऱ्याकडे लावून दे ना ते वावर आता, त्याच्या नावी करून दे म्हणलं वावर. तू काय टेन्शन घेतं का आता? आता तू घरी झोपायला पाहिजे, आराम करायला पाहिजे. चालला वावरात, चालला वावरात दररोज दररोज.
अबे लेका शांताराम, पोट्ट्या बाट्याच्या नावी म्हणलं आतापासून जर वावर लावून दिलं, त्या पोट्ट्याने जर विकवा करून टाकलं म्हणजे खैन का मग घरी गोटे का? हा, मस्त सांगू राहिला अबे लेका शांताराम तू तर.
अगा डेनी बुडा, मी तसं नाही म्हणू राहिलो आहे तुले, तू आराम करत जा बा घरी. आणि त्या झबऱ्याचं म्हणलं लग्न करून दे म्हणलं या वर्षी, दे म्हणलं लावून वावर त्याच्या नावी, करत बसते पोट्ट लेकाचं वावर. हा, असं म्हणून राहिलो आहे मी.
अबे ते लेका शांताराम, पाय बे, त्या झबऱ्यासाठी पोरगी पाय ना एखादी चांगली संस्कारी. इथंच म्हणलं गोष्टी करू राहिला आहे लेका. हा, पाय म्हणलं ते पोरगी पाय त्यासाठी धुमकून टाकू म्हणलं या वर्षी लग्न मस्त त्याचं. हा, पाहतं का?
ठीक आहे म्हणलं डेनी बुडा, आता पाहतो म्हणलं, लक्ष देतो म्हणलं त्या पोट्ट्याकडे. आता पाहतो म्हणलं, एक दोन जण म्हणे मले, एखादा पोरगं जर असन म्हणे तर सांगतो म्हणे. तर सांगतो म्हणलं मी तुले 2-3 दिवसामध्ये. हाय म्हणलं माया पोरी लक्षात हाय म्हणलं तिकडं माया सोबतीच्या. हा, चांगल्या चांगल्या पोरी आहे म्हणलं संस्कारी, टेन्शन घेऊ नको तू. का डेनी बुडा, तुझ्या वावराकडून म्हणलं ढोराचा आवाज येऊ राहिलाय. तो गाय की घुसला का तर माहित नाही, ढोरं घेऊन तुझ्या वावरात. जा लवकर. मग बी जिकडं तू गोष्टी करू राहिला आणि तिकडं म्हणलं ते गाई ढोरं म्हणलं तुझ्या वावरात घुसले असन, ते गावामध्ये तर नाही घुसले. जा पाहून ये लवकर.
त्या मायाबीन या ढोरावाल्याने बा खूप परेशान करून टाकलाय माणसाले. मायाबी एक दोन दिवस झाले का चालले लेकाचे ढोरं घेऊन वावरा इकडे. मायाबी घुसले असन बा, चालतो मी आता.
अबे लेका जबऱ्या, तू मस्त घुमत लेका आणि तू डेनी बुडा म्हणलं त्याला त्रासही त्रास आहे. हा, आता मला ढोर हाकलायला गेला वावरात ना, तू कुठं घुमू राहिला आहे बे लेका? हा.
का शांताराम काका, घुमून नाही राहिलो आहे ना, हा? कामानिमित्त आलो म्हणलं इकडं.
अबे लेका जबऱ्या, घुमून नाही राहिलाय, इकडं काय करू राहिलाय मग तू? कुठं चालला इकडं?
शांताराम काका, इकडं म्हणलं तिघ जण गेले, शिवलाल भाऊ, बबन भाऊ आणि माऊली. त्याच्यापाशी दोन थैल्या आहे, एका थैल्यामध्ये दारूच्या शिशा आहे आणि एका थैल्यामध्ये 5 किलो मटण आहे बोकड्याचं. हा, तर त्या 5 किलो मटणातून अर्ध मटण हुडवायचं आहे म्हणलं आज आम्हाला, चोरी करायचं आहे त्या मटणाची.
अबे लेका जबऱ्या, 5 किलो बोकड्याचं मटण कायले आणून बे ते तिघ जण? हा, 1 किलो बोकड्याच्या मटणामध्ये त्या तिघ जणांचं होते ना, 5 किलो बोकड्याचं मटण कायले घेऊन येईन म्हणलं ते? काही लेका मंत्र मारू राहिलाय.
अरे बाबा शांताराम काका, मायावर तर विश्वास ठेव ना. त्या दोन थैल्यामध्ये 5 किलो मटण ना दारूच्या शिशा आहे म्हणलं दोन थैल्यात. हा, काय म्हणलं तुम्हाला समजून नाही राहिलाय. आम्ही त्याच्या मागं मागं याच्यासाठी आलो का 5 किलो मटणातून अर्ध मटण आम्हाला चोरी करायचं आहे, मग आपण पार्टी करू म्हणलं इकडं आपल्या वावरात. हा, जाऊ का आता?
अबे लेका जबऱ्या, काय पागलासारखी गोष्ट करू राहिला आहे बे? हा, 5 किलो मटणातून अर्ध मटण तुम्हाला चोरी करायचं आहे. त्याच्यापेक्षा एक काम करा ना बे, 5 किलो मटण आहे का नाही थैल्यामध्ये, तो थैल्याचा थैलाच उचलून आणा म्हणलं इकडं. आपण करू म्हणलं तेव्हा 5 किलो मटणाची पार्टी. हा, कायले अर्ध चोरी करायचं? पुराचा पुरा थैलाच मारून आणा म्हणलं इकडं.
हो म्हटलं सरपंच साहेब, दिमाग की तुम्ही ना चांगला दिला आहे म्हटलं. 5 किलो मटणाचा थैला आहे की नाही, त्या 5 किलो मटणातून अर्ध मटण चोरी करण्यापेक्षा पुराचा पुरा थैलाच म्हणलं 5 किलो मटणाचा चोरी करून आणतो ना, पुराचा पुरा थैलाच घेऊन येतो म्हणलं इकडं. म्हणजे 5 किलो मटणाची पार्टी आपणच करू म्हटलं इकडं. ना बजेगा बास, ना बजेगी बासुरी. हा, बस असंच करतो.
मी बी तर तेच म्हणून राहिलो जबऱ्या, 5 किलो मटणाचा थैला म्हणलं चोरी करूनच आण म्हणलं इकडं. आपण मस्त फर्स्ट क्लास पैकी 5 किलो मटणाची पार्टी करू इथं. हो का शांताराम भाऊ, जमणार नाही का असं? अहो पण सरपंच साहेब, त्या शिवल्याला जर माहीत पडलं का 5 किलो मटणाचा थैला आपण चोरी केला बा, तर मग कितीची वय हा? हो बे का जबऱ्या, 5 किलो मटणाची चोरी करतो का, का अर्धच करतो?
आता तुम्ही म्हणलं सगळे शांत बसा. आता जे करायचं आहे ते म्हणलं मारुतीने मीच करतो. ते 5 किलो मटण म्हणलं पुराचा पुरा घेऊन येतो म्हणलं इकडं चोरी करून. टेन्शन घेऊ नका तुम्ही. चल रे मारुती, आता चल लवकर.
मी काय म्हणतो बबन, माऊली, तुम्ही एक काम करा, हे थैले अटकून देऊ म्हणलं इथं न, तुम्ही म्हणलं तेव्हा म्हणतं काड्या जमा करा, मी येतो म्हणलं इकडं, पाणी वाणीची सोय आहे का नाही तर बरोबर. ठीक आहे. मी काय म्हणतो शिवलाल भाऊ, काय काय त्या काड्या पाड्या जमा करत बसा अजून, हा? त्याच्यापेक्षा म्हणलं घरी जातो ना, हंडा घेऊन येतो म्हणलं, गॅस हंडा, त्याच्यावरच म्हणलं मटण शिजून घेऊ. अबे लेका बबन, काय आता घरी जाशील कवा ते गॅस हंडा आणशील? हा, ते म्हणलं दोघा तिघाले आपण डायरेक्ट म्हणलं इथूनच फोन लावून देऊ, बोलून देऊ म्हणलं ते न का गॅस हंडा का आणायला तू घरी जातं? इथंच म्हणलं काड्या कुड्या जमा करा, त्याच्यावरच म्हणलं ते मटण भाजत शिजून घेऊ आपण. टेन्शन नका घेऊ जास्त.
ठीक आहे म्हणलं शिवलाल भाऊ, आता तू जसं म्हणून राहिला तसं करू. आता तर म्हणलं आम्ही काड्या आणण्यासाठी, तेव्हा म्हणलं तू तिकडे म्हणलं पाण्याची सोय आहे का तर पाय म्हणला. नाही, हे थैले म्हणलं बरोबर ठेवा लागेल ना. एका थैल्यामध्ये दारू शिशी आहे आणि एका थैलीमध्ये मग 5 किलो मटण आहे. एखाद्या थैले जर नेले तर मग कितीची वय?
अबे लेका बबन, माया वावरात येऊन म्हणलं हे थैले चोरी करून नेणं एवढी का सोपी गोष्ट आहे का? हा, 5 किलो मटण होईन ते, 5 किलो मटणाची चोरी का होती का ले काय? हा, ठेवू म्हणलं हे थैले अटकून ठेवू. चल लवकर, थैले ठेवून दे अटकून.
जा म्हणलं बाबा आणि माऊली, तुम्ही दोघं जण म्हणलं तिकडं समोर जाऊन काड्या जमा करा ना. काड्या म्हणलं जेवढ्या भेटा तेवढे म्हणलं वजे बांधा ना इकडे घेऊन या. तेव्हापर्यंत मी पाण्याची सोय पाहतो इकडं. ठीक आहे, जा लवकर. ठीक आहे म्हणलं शिवलाल भाऊ, तू पाण्याची सोय कर इकडं, आम्ही काड्या आणतो. हा चल माऊली, चल लवकर.
अबे का जबऱ्या, हे तिघ जण कुठे गेले म्हणलं? हा थैली इथं अटकून दिले आहे, तिघ जणांचा पताच नाही इथं. शिवलाल भाऊ नाही, बबन भाऊ नाही, माऊली नाही दिसू राहिलाय.
अबे लेका मारती, कशी गोष्ट करतो बे तू? हा ते तिघ जण जर इथं राहिले असते हजर तर आपण मटण चोरी करू शकले असतो का ते 5 किलो? हा मग आता कोणी आहे नाही म्हणून आपण ते मटणाची चोरी करू आलो आहे ना. काय लेका पागलासारखी गोष्ट करतो तू?
अबे ओले का जबऱ्या, आता आपल्याला 5 किलो मटणाची चोरी करायची आहे ना, तर आता इथं जर कोणी राहिले असते शिवलाल भाऊ गी तर आपल्याला खरोखर 5 किलो मटणाची चोरी करता आली असती का नाही? हा ठीक आहे ठीक आहे, बरोबर आहे बरोबर आहे चालू गोष्ट.
ठीक आहे म्हणलं मारती, ते दोन्ही थैले अटकून आहे का नाही? एका थैल्यामध्ये 5 किलो बोकड्याचं मटण आहे, एका थैल्यामध्ये दारूच्या शिशा आहे. ते दोन्ही थैले गायबच करून टाकू ना. चल लवकर, कोणी यायच्या पहिलं चल चल, नाही येईन म्हणलं इकडून शिवलाल भाऊ. चल लवकर.
अबे का जबरे, आपण हे थैली नेतानी कोणाला दिसलो तर मग हा किती जीव होय?
अबे का मारते, इथं का कोणी दिसू राहिला का तुले? तर आपण दिसणार आहे चोरी करताना. हा ते शिवलाल भाऊ, बबन भाऊ न माऊली इथं आहेच नाही. ते कुठं गेले ना कुठं नाही आपल्याला काही माहित नाही. हे लवकर म्हणलं एक थैला तू घे, एक थैला मी घेतो. चल लवकर म्हणलं टटक पळून जाऊ इथून.
ठीक आहे म्हणलं जबरू, उचल म्हणलं तू ते दारूच्या शिशात थैला म्हणलं मी लहानवाला मी घेतो ना, तो मटणाचा थैला म्हणलं तू घे. हा घे लवकर घे.